करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण योग्य दर दर्जेदार साऊंड क्वालिटी एक, एक वेळ अवश्य भेट द्या श्रीराम स्टेशनरी अँड जनरल स्टोअर प्रोपरायटर प्रवीण नंदकिशोर पारकर तळे बाजार तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग संपर्क चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी देवगड तालुक्यातील किंचवडे डोगवाडी येथील अनंत धुमडे यांच्या घराची भिंत कोसळली आहे धुमडे यांच्या घराच्या भिंतीला भेगा गेल्या असून घराचे छप्पर कधीही कोसळू शकतं अशी स्थिती निर्माण झाली आहे मातीच्या भिंती आणि नळे कवराारूचं छप्पर असलेलं धुमडे यांचं घर चिर्ण झालं आहे परिस्थिती देखील बेताची असल्याने आपल्याला घर मिळावं यासाठी ग्रामपंचायत जवळ गेली पंधरा वर्षे धुमडे कुटुंबियांचा संघर्ष सुरू आहे ग्रामपंचायत दरबारी पत्रव्यवहार करून देखील केवळ आश्वासन मिळत असून धुमडे कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने घराची पाहणी करून आम्हाला योग्य तो न्याय मिळून द्यावा अशी मागणी धुमडे कुटुंबियांकडून होत आहे आज माझ्या घराची जाजू झालेली आहे कोसळली असं मातीचा घर आहे सगळे आमचे कंडब झालेले असत घर असा असत त्याची जका आम्ही पंचायतीत आम्ही कागदपत्र वगैरे देतो पण त्यांनी दखल घेतलेली नाही आम्ही बदल कागदपत्र वगैरे सर्व दिले पंधरा वर्षात त्यांच्याकडे आम्ही झगतलो पण त्यांनी काय दखल घेतलेली नाही तरी शासनाने याची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा नमस्कार दत्तात्रय धुमडे चिंचवडे डोबवाडी अनंत भिलू धुमरे हे वडील यांच्या नावावर घर होतं काही वर्षा म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष सतत आम्ही या घराची मागणी करतो ह्या मागणीनुसार अद्याप कोणीही या घराकडे येऊन बघितलं नाही किंवा या घराची चौकशी केली नाही आता अशी जी घराची कंडिशन अशी आहे की जी आमची भिंत एक एक जवळजवळ भिंत जी दहा बारा हातात ती कोसळली त्याच्यानंतर जे वाशेविषयक आहेत आणि त्यात करून घरातली आता जे राहणारी माणसं आहेत भयभीत झालेली आहेत हे कधी पण घर मोडून पडू शकतं लोकांच्या अंगार पडू शकतं ह्याच्यात आता नुकसानी ही होणारच ज्याचं डिस्टन्स आहे जवळजवळ नव्या कवलाचं घर जवळजवळ कवलं घसरत आहेत त्यातलं पाणी गळत आहे खाली तोप लावलेले ला आहेत अशी परिस्थिती झाली असून विनंती अशी आहे की ती शासनाने किंवा ग्रामपंचायतवाढीने येऊन त्याची दखल घ्यावी जे घराची आज जवळजवळ नादुरुस्ती म्हणजे ग्रामपंचायतीकडे सरपंच संतोष किंजवडे यांचं जवळजवळ पंधरा वर्ष स्वतः मी कागदपत्र सादर करून आत्तापर्यंत त्यांनी दखली काय कसली घेतलेली नाही किंवा घर येऊन त्यांनी पाहिली केलेली नाही बराच कालच्या दिवशी एक भिंत कोसळली भिंत को नंतर मी त्यांना फोन केला ग्रामसेवक आणि संतोष किंजवडेकर सरपंच यांना फोन केला यांनी अद्याप काय झालं कशासाठी फोन केला हे अजूनपर्यंत त्यांनी चौकशी केलेली नाही किंवा इथे ते बघायला आलेले नाही आहेत माझी अशी कृपया विनंती आहे की त्या सरपंचा किंवा प्रशासनाने येऊन या घराची पाहणी करावी त्याच्यानंतर याचा पुढचा निर्णय घ्यावा समर्थ न्यूज चॅनल युट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वर क्लिक करा आणि रहा अपडेट